नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपले 8 दिवस झाले व्हिडिओ बंद होते, आता आपण व्हिडिओ चालू केलेले आहेत. चला बघूया, शुभांगी इकडं आजीच्या इकडे घराकडे आलेली आहे, काय करताय काय नाही बघूया चला. येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा आमच्या आजीनं तुरी वाळू वाटलेले आहेत. शुभांगी कसं त्याला वाळवत आहे बघा. बघितलं का कसं हो का, कसं तुरी तुरी वाळवाले बघा हो का उन्हात बसून. बघा इकडं आजी स्वरा चांगलं फिरवा, गाणं म्हणत म्हणत जरा फिरवात असतंय. कसं कुठलं गाणं माहित आहे का? म्हणत नाही का? अरे जुनी म्हातारी माणसं की तुम्ही, तुम्हाला कळायला पाहिजे, सांगायची गरज नाही. काय या अडाणी आजी आहे बघा, त्या मामाला कसं केलंय काय माहित संसार. बघा आमची स्वरा वगैरे कसं फिरवत आहे. ए स्वरा सर बाजूला, तुला येत नसतंय ते. कशी दार का करायली स्वरा? ए स्वरा काय आहे ती? तुरी. कशी डाळ आहे? तुरीची. बघा आमची स्वरा बैल का किती हुशार आहे, तुरीची डाळ आहे. बघा इकडे तुरी वाळू घातलेल्या आहेत. आजीला लय चवना लागते जेवायला, नंबर एक. संपलं बघा, आता चालू केले लगेच संपलं म्हणता काय? किती वाजता चालू केलं? पाण्यातून खाल्ला का? ओ आजी गाणं मला असं चांगलं ते फिरवताना, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. जरा मस्त म्हणा की जरा येडाईचं गाणं म्हणा.
जाऊ काय येडाईला?
जाऊ की कवा जाय सांगा.
चला चला.
चला आता लगेच जाऊ. पण गाणं म्हणलं तर जाऊ.
खरं जाऊ.
मी बघा अजून कुठं बघायला, अजून नाही बघायला कुठं आहे? कुठं येरमाळ्याला आहे की इकडं? मग इकडे कुठं आहे? इकडे लांब आहे, पुढे आहे इथून 100 किलोमीटर येते इथून.
धाराशिवच्या कुठून? होय.
हा म्हण तुम्ही गाणं. बघितलं का कसं करायला मित्रांनो?
काय म्हणायचं? कुठलं गाणं म्हणू?
आता कुठलं म्हणलं तू?
येडाई.
येडाई माझी जीव ग जीव.
हे माझी म्हण, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. सूर लावून मला लागते.
दुसरं म्हणा.
हा दुसरं कशाला?
दुसरं म्हणा की.
मला एकच पाठ आहे एवढं कळ, वाक्य एकच पाठ आहे, मग पाठ करावं लागेल गाणं मला.
तेवढं तेवढं
मला बी असे लय भारी भारी येते. असं दपलेलं आहे. हा मग बघा फिरवा चांगलं. बघा बघू शकता मित्रांनो कसं तिघ तिघ फिरवाल ती बघा जात्याला.
कडवा सांगा की.
कुठलं?
जात्यावरच्या गाणं.
ए मला का, मला काय मी बसता का दळाला तिथे कवा?
काय बसत नव्हतं.
हा?
मनाला तर कसं तर आहे.
आता हे म्हातार माणूस इथं आहे, ह्याला माहित असते, हे आजीला माहित आहे.
बघा मित्रांनो, आमची स्वरा कशी फिरवत आहे बघा. स्वरा, शाळेतलं गाणं म्हण.
बुडापासून हलायला लागले.
<laughs> सगळं अंग हलवाले बघा.
मांडी घालून बसायचं, एक पाय लांब करायचा असतो.
काय तुरी सगळ्या डाळीत का आले.
बघा, तुरीन डाळ मिक्स करायला ती बघा सगळीजण.
असं. आणि हे असं
यांना यांना बरडाला सुद्धा येई नाही.
तुरी मध्ये.
हा, उगं बसला जातं घेऊन, बरडाला येईना ना करा.
चांगली पडायला नाही तर पडत.
ओ मॅडम, गावठी शुभांगी, चला, भुका लागलेलं पोटात काय आहे का नाही जेवायला आज?
खवा ये.
होय, खावा ही कच्च खाऊ घाल तुरी आम्हाला.
स्वरा.
चला मित्रांनो, आता आजच्यापासून आम्ही व्हिडिओ चालू केलेले आहेत.
अवसाला हाय की फिरवायला.
मग बघा कशी फिरवाली आमची स्वरा, बघितलं का? एक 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 एक. हा, येडाबाई माझा जीव ग जीव, येडाबाई माझा जीव. आहा आहा.
म्हाताऱ्या माणसाने.
हा, म्हाताऱ्या माणसाने बसले बघा कसं बसले तो, बघितलं का? आहा आहा.
राहू द्या आता.
निघाला त्याचं काल खोटी उपसून.
स्वरा, हे तीन फिरवल्या का मग एक घास टाकायला लागते तिसऱ्याच्या आधी.
हा, तू सगळं बघा, ते रणगाडा फिरवाली फिरवालीस.
पण मांडीवर एक हात ठेवायला, त्याच्यात हातात घ्यायचं असते तूर.
हा, ओके. बघा आमची स्वरा कसं बसायला बघा वा.
बस, कोणाचा आहे?
मोडून काढशील लोकांचं आजीच त्या. बघा, आजीनं कवा दरावा एवढी डाळ. अरे स्वरा, बघा आमची गावठी शुभांगी कशी.
ए, लोकं हातात चिमटत.
ए, चिमटा बसते स्वरा.
चिमटत बस.
ए, बघा आमची गावठी शुभांगी कशी बसली बघितलं का? आमच्या स्वराला कामाला लावले. आज देता नाही जेवायला तुम्ही? हा, तुम्हाला कोणी या म्हणाले?
आहे का बघितलं?
भाकर, टमाट्याची भाजी पातळ.
काय त्रास होते, वाढ लवकर. चला मित्रांनो, आमचा आता छोटासा ब्लॉग पूर्ण बघा सर्वांनी.
कसलं केलंय म्हणून.
Bye bye.
काय आले तुरा.
बाय बाय सर्व युट्यूब फॅमिलीला.
बाय बाय म्हण की कसरा.
स्वरा बोल नाही बघा, आमची मुख्य आहे. स्वरा बोल.
व्हिडिओ मध्ये घेतला होता मी काय.
घ्यायचं घ्यायचं आता संध्याकाळी. चला मित्रांनो, बाय बाय. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ ब्लॉग बघा आमचा.